महावितरण आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील जागेचा वाद अखेर संपुष्टात आला आहे. स्फूर्ती चौक ते सांगली मिरज रोडला जोडणाऱ्या रस्त्यावरील रुंदीकरणासाठी महावितरणनं 4 हेक्टर जागा देण्याचं ठरवलंय. त्यामुळे या मार्गावर 80 फुटी मोठा रस्ता होणार आहे. मिळालेल्या या जागेच्या बदल्यात सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका कुंभारमळा, शिंदेमळा, मिरजेतील गणेमळा ही 3 सबस्टेशन आणि पंढरपूर रोडवर एक चार्जिंग सेंटरसाठी जागा देणार आहे, अशी माहिती राज्य विद्युत मंडळाच्या स्वतंत्र संचालिका नीता केळकर यांनी दिली आहे. विश्रामबाग इथं नीता केळकर या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. यावेळी महावितरणचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष अभियंता अमित बोकील, जनसंपर्क अधिकारी विश्वजित भोसले उपस्थित होते. 99 वर्षाच्या करारावर 1 रुपये नाममात्र भाडेतत्वावर ही जागा उपलब्ध होणार आहे, असंही केळकर यांनी सांगितलं.